तासगाव रोड मानमोडी फाटा ते कानडवाडी कुपवाड एमआयडीसी पर्यंतचा रस्ता रुंदीकरणासह रस्ता दुरुस्त येत्या आठ दिवसामध्ये न केल्यास मानमोडी व कानडवाडी येथील ग्रामस्थ मिरज तासगाव रोडवर बेमुदत रास्ता रोको केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, असा इशारा सुभाष खोत, कोषाध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी एका निवेदनाद्वारे पीडब्ल्यूडी खात्याला दिला आहे. सोने, भोसे, करोली, मानमोडी, कांचनपूर येथून हजारो कामगार कुपवाड एमआयडीसीमध्ये दररोज रात्री दिवसा कामानिमित्त येत असतात. तसेच या भागातील शेतकरी सुद्धा शेतीसाठी दररोज जात असतात. रस्ता खराब झाल्यामुळे दररोज येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना भयंकर त्रास होत आहे. रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे, तरी संबंधित खात्यानं स्वतः येऊन पाहावं. शाळेच्या मुला मुलींना दररोज सांगली कुपवाड बसनं प्रवास करावा लागतो. रस्ता एकेरी असल्यामुळे दुसरी गाडी पास होत नाही, त्यासाठी सुद्धा रस्ता रुंदीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा ताबडतोब विचार न केल्यास या भागातील जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही शेवटी सुभाष खोत यांनी दिला आहे.